नमस्कार मित्रांनो गो मातेने का दिला स्त्रियांना श्राप एकदा नक्की वाचा महत्वपूर्ण माहिती आहे व्हिडिओ पूर्ण बघा गाय मातेने स्त्रियांना दिला शा श्राप मित्रांनो कोणता श्राप गाय मातेने स्त्रियांना दिला होता जो श्राप आज प्रत्येक मनुष्याला आणि स्त्रियांना भोगावं लागत आहे ते आपण आज पाहणार आहोत मित्रांनो आजची कथा खूपच जास्त ज्ञानवर्धक आणि मोटिवेशनल आहे त्याचबरोबर खूपच भावनिकसुद्धा आहे जर तुम्ही मनापासून ऐकलीत तर तुम्ही तुम्हीसुद्धा अडीअडचणीत असलेल्या लगेचच मदत करायला तयार व्हाल मित्रांनो हिंदू धर्मामध्ये गोमातेला पूजनीय स्थान आहे गायीला गोमाता म्हटले जाते परंतु आज आपल्या या देशात गोमातेची खूपच जास्त दुर्दशा चालू आहे गोमातेने यापूर्वी एका स्त्रीला श्राप दिला होता आणि तो श्राप सर्व मानव जातीला भोगावा लागत आहे त्यामुळे असं होऊ नये की आता गोमातेची जी अवस्था चालू आहे त्यामुळे गोमाता पुन्हा एकदा आपल्या मानवजातीला श्राप देऊ नये आणि त्यामुळे एखाद्या मोठं संकट आपल्यावर येऊ नये तर मित्रांनो आपण आजची कथा पाहूयात खूप जुनी अशी गोष्ट आहे एका नगरामध्ये मोहन नावाचा एक व्यक्ती राहत असे मोहन त्याच्या घरी गोमाता पाळत असे गोमाता जे दूध द्यायची ते मोहन बाजारात नेऊन विकत असे व त्यामुळे त्याला चांगल्या प्रमाणात धनसंपत्ती मिळत असे काही दूध तो घरातील लोकांनासुद्धा प्यायला देत असे त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा अगदी उत्तम होते असेच काही महिने चालू होते मोहन आणि त्यांच्या त्याच्या घरातल्यांचा सर्वांचा गोमातेच्या दुधावर उदरनिर्वाह अगदी छान प्रकारे चालू होता परंतु एक वेळ अशी येते जेव्हा गोमाता दूध देणे बंद करते तेव्हा मोहनला ती गाय बिन बिनाकामाची वाटते आता फक्त ती गाय त्याचा चारा खायची परंतु त्या बदल्यात त्याला काहीच द्यायची नाही त्यामुळे मोहनने गाय त्या गायीला नेऊन जंगलात सोडले जेव्हा गोमातेला जंगलात सोडले तेव्हा ती गोमाता इकडे तिकडे भटकू लागली असेच काही दिवस गोमाता इकडे तिकडे भटकत होती एके दिवशी असं होतं की गोमाता एका ठिकाणी उभी राहते आणि रडू लागते रडत रडता रडता गोमाता म्हणू लागते हे भगवान तुम्ही मला गाय का बनवलं माझ्यासोबत या माणसाने खूप मोठा अन्याय केला आहे या मनुष्याला मी जेव्हापर्यंत दूध दिलं तेव्हापर्यंत त्याने माझी चांगली काळजी घेतली मला चारा खायला दिला आणि माझी सेवा देखील केली परंतु जसं मी दूध देणे बंद केले तसं त्याच्यासाठी मी निकामी बनले आणि त्यामुळे त्याने मला सोडून दिले आहे आता मी उपाशी पोटी ह्या जंगलात भटकत आहे हे देवा तुम्हीच सांगा आता मी काय करू कुठे जाऊ ही यातना पाहून प्रकृती रडू लागली गाय जोर जोरात अंबरडे फोडून देवाला हाका मारत होती आणि रडत होती ही अवस्था पाहून देवाला सुद्धा खूप वाईट वाटत होतं यात त्रस्त गोमाता रडत रडत इकडे तिकडं फिरत होती इकडे तिकडे भटकत असताना जंगलामध्ये तिला जे काही भेटायचं ते ती खात असे असेच काही दिवस निघून गेले त्यानंतर गोमाता पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती होऊन जेव्हा दोन तीन महिने झाले तेव्हा फिरत असताना गोमाता एका नगराजवळ येऊन पोहोचते गोमाता फिरत फिरत जेव्हा त्या नगराजवळ पोहोचली तेव्हा तिथे एका मीना नावाच्या स्त्रीने गोमात्या गोमातेला पाहिलं आणि गोमातेला पाहून तिच्यात लालच जागा झाला तिच्या मनात विचार आला की मी या गायीला पकडते कारण ही गर्भवती आहे आणि काहीच दिवसात एका वासराला जन्म देईल आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात दूधसुद्धा मिळेल आणि ते दूध विकून मी धनवान बनू शकते खूप सारे पैसे मी कमावू शकते त्याचबरोबर काही दुधाने मी माझ्या घरातल्याचा सुद्धा पालनपोषण करू शकते असा विचार करून ती स्त्री तिच्या घरी गेली आणि तिच्या नवऱ्याला बोलावून आणलं जेव्हा मीना घरी आणि घरी गेली आणि नवऱ्याला घेऊन पुन्हा तिकडे आली तेव्हा तिने पाहिले की गाय तिथे नव्हती तिथून ती, ती कुठेतरी गेली होती मित्रांनो गोमाता आता पुन्हा जंगलात गेली होती असेच काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर गोमातेची गोमातेने वासराला जन्म द्यायची वेळ जवळ आली होती गोमातेने एका वासराला जन्म दिला गोमातेने वासराला जन्म एका झाडाच्या खाली दिला परंतु जी मीना नावाची स्त्री होती ती तिकडेच त्याच जंगलात त्या झाडाच्या शेजारीच गवत कापण्या कापण्यासाठी गेली होती आणि जेव्हा तिने गोमातेला त्या झाडाखाली पाहिलं तेव्हा ती तिच्याजवळ आली मीनाला पाहून गोमाता तिला म्हणते हे स्त्री तू माझी एक मदत कर हे जे माझं वासरू आहे त्याला मी उचलू शकत नाही त्यामुळे हे श्री तू माझी एक मदत कर माझ्या या वासराला उचलून माझ्या मानेवर ठेव जेणेकरून मी माझ्या वासराला घेऊन एखाद्या सुरक्षित ठिकाणावर जाऊ शकेल गाईचं असं बोलणं ऐकून मीना गाईची मस्करी करू लागली तिची मजा घेऊ लागली तिच्यावर हसू लागली त्यानंतर मीना म्हणू लागली मी तुझी मदत का करू मी तुझ्या वासराला हात लावणार नाही तो किती घाण आहे तू ज्या वासराला जन्म दिला आहेस त्याच्या अंगावर खूप सारी घाण आहे मी तुझ्या वासराला उचलून तुझ्या मानेवर नाही ठेवू शकत गोमातेने मीनाजवळ खूप वेळा विनवण्या केल्या परंतु मीना नावाची स्त्री गोमातेचे काहीच ऐकायला तयार नव्हती गोमाता मीनाला पुन्हा म्हणू लागली हे श्री तू कृपया माझी मदत कर कारण मी माझ्या वासराला इथून उचलून एखाद्या सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले नाही तर एखादा जंगली प्राणी त्याला मारून टाकेल म्हणूनच तू माझी मदत कर कारण माझं हे वासरू अजून चालूसुद्धा शकत नाही हा अजून खूपच नाजूक आहे कमीत कमी आठ ते नऊ महिन्यानंतर माझा हा वासरू चालू शकेल मित्रांनो त्यावेळी प्राण्यांची पिल्ले ही आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकत होती परंतु आता तशी परिस्थिती नाही आता प्राण्यांची पिल्ले जन्म दिल्यानंतर लगेचच चालू शकतात मित्रांनो गोमाता मीना नावाच्या स्त्रीला खूपच विनवण्या करत होती परंतु ती थी फक्त तिची मस्करी करत होती तिच्यावर हसत होती मात्र तिला मदत करायला तयार नव्हती त्यामुळे संतापून गोमातेने मीनाला श्राप दिला तू माणूस आहेस तुला हात आहे तू माझी मदतही करू शकतेस परंतु तुला माझी मदत करायची नाही आहे तुला फक्त माझी मस्करी करायची आहे त्यामुळे मी तुला श्राप देते की माणसांची मुलं जी जन्मल्या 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 चालू शकतात ती आता जन्मल्यावर आठ ते नऊ महिने चालू शकणार नाहीत मित्रांनो पिल्ले ही जन्मल्यावर चालू शकत नव्हती परंतु माणसाची मुलंही जन्माला आल्यावर ताबडतोब चालू शकत होती मित्रांनो गोमातेने श्राप दिला की तुझी म्हणजे माणसांची मुलंही जन्मल्यावर आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतील जी आता लगेच चालत आहेत ती यापुढे जन्मल्यावर लगेच चालू शकणार नाहीत तर आठ ते नऊ महिन्यानंतरच त्यांना चालता येईल आणि जी प्राण्यांची पिलं आहेत ती जन्मल्यावर लगेचच चालू शकतील असा श्राप गोमातेने दिला मित्रांनो त्या मीनाच्या एका चुकीमुळे पूर्ण मानवजातीला तो श्राप लागला आणि तो श्राप आता सर्वांना भोगावा लागत आहे मित्रांनो खूप सारे लोक गोमातेला एक साधारण प्राणी समजतात परंतु गोमातेच्या पोटामध्ये पूर्ण तेहतीस कोटी देवांचा वास असतो शास्त्रांमध्ये पुराणामध्ये गोमातेला खूप जास्त महत्व देण्यात आले आहे आणि जेव्हा गायीचा अपमान होतो गाय क्रोधित होते तेव्हा सर्व तेहतीस कोटी देव देवता क्रोधित होतात आणि त्यामुळे सर्व ब्रह्मांड हलू लागते आणि गोमातेच्या ह्या शापामुळे माणसाची मुलं आता आठ ते नऊ महिने चालू शकत नाहीत मित्रांनो सुद्धा वेदशास्त्रामध्ये दिलेला आहे सुखदेवाने जेव्हा जन्म घेतला होता तेव्हा तो तोरितं चालत चालत जंगलात गेला होता त्याचबरोबर महर्षी व्याससुद्धा जन्मल्यानंतर लगेचच चालू लागले होते याबद्दल एकच नाही तर असे अनेक प्रमाण वेदशास्त्रामध्ये दिलेले आहेत परंतु जेव्हापासून गोमातेने हा श्राप दिला श्राप दिला आहे तेव्हापासून जी प्राण्यांची पिल्ले आहेत ती जन्मल्यापासून लगेच चालू शकतात परंतु माणसांची मुलं आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतात शास्त्रानुसार जे मुलं आठ किंवा सात महिन्यांपासूनच चालायला सुरुवात करते तर अशा घरावर गोमातेचा विशेष आशीर्वाद असतो याचा अर्थ असाच आहे की त्या घरातील लोक गोमातेचे खऱ्या भक्तिभावाने पूजन करतात आणि गोमातेची सेवा करतात तर मित्रांनो हा श्राप गोमातेने त्या स्त्रीला दिला होता आणि ही एक सत्य घटना आहे तर मित्रांनो या कथेवरून आपल्याला हे समजते की जर कोणीही प्राणी पशु किंवा मानव कोणीही आपल्याकडे मदतीसाठी याचना करत असेल तर तुम्हाला शक्य असेल तर त्याची मदत जरूर करा जर आपण मदत करत करत नसू तर त्याच्या बदला आपल्याला बहुधा लागतात भोगावे लागतात पहिला पहिले जो श्राप असायचा तो आजच्या या कलियुगात बदुवा म्हणून समजला जातो जर कुठल्या मनुष्याला अशी बद्दुवा लागत असेल तर हळूहळू त्याची अधोगती होऊ लागते त्याच्या जीवनात अचानकच मोठमोठे संकट येऊ लागतात घरामध्ये आर्थिक संकट येऊ लागते तर मित्रांनो तुम्ही गोमातेला खरंच मनापासून मानत असाल तर कमेंटमध्ये जय गोमाता लिहायला विसरू नका व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब